तिल्हेहाळमध्ये मुलाचा विजेचा शॉक लागून मृत्यू. सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यातील तिल्हेहाळ येथील 7 वर्षाचा मुलाचा विजेचा शॉक लागल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. ही वार्ता समजताच तिल्हेहाळ गावावर शोककळा पसरली असून ग्रामस्थांमधून हळहळ व्यक्त होत आहे. विराज अंकुश चोपडे, वय 7, राहणार तिल्हेहाळ असे विजेचा शॉक लागून मरण पावलेल्या मुलाचे नाव आहे. विराज हा इयत्ता दुसरीच्या वर्गात शिकत होता. त्याचा निकाल लागला असून तो तिसरीच्या वर्गात गेला होता. शाळेला सुट्टी असल्याने तो घरातच होता. शुक्रवारी दुपारी 1:30च्या सुमारास तिल्हेहाळ येथील चोपडे वस्ती येथे घरातील प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त होते. घराच्या समोर असलेल्या विहिरीवर इलेक्ट्रिक मोटरची वायर होती. विराज हा घरासमोर खेळत होता. आई वडिलांनीही शेजारीच होते. मात्र विराज खेळत खेळत मोटरीच्या वायरवर पडला. वायरवर पडल्याने त्याच्या गालास विजेचा करंट लागला. त्यात तो भाजला गेला. त्यानंतर बेशुद्ध पडला होता. ही घटना समजताच वडील अंकुश चोपडे यांनी त्यास छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय उपचारासाठी दाखल केले. मात्र तो उपचारापूर्वीच मृत पावला. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. विराज त्यांच्या मागे आई, वडील, एक मोठा भाऊ असा परिवार आहे. त्याचा येत्या 26 मे रोजी वाढदिवस होता. तत्पूर्वीच काळाने घात घातल्याने कुटुंबीयवर शोकाकुळ झाले आहे.